नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 14 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. आज सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी तसेच विदर्भात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या विभागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान अंशतः विरळ ढग व सूर्यप्रकाश असे राहील. तसेच आज गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्याच्या काही भागात, नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भागात, लातूर जिल्ह्याचा दक्षिण भाग तसेच धाराशिव तसेच सोलापूर जिल्ह्याचा दक्षिण भाग, सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. अचानक वातावरणातील बदलामुळे यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी विजा चमकून ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच यावर सांगितलेल्या जिल्ह्यात इतर भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच विदर्भात तसेच परभणी, हिंगोली या दिलेल्या विभागात किंवा दिलेल्या जिल्ह्यात एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उद्या दिनांक 15 ऑक्टोंबर रोजी कोकणात अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच धाराशिव जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच परभणी, चंद्रपूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. तसेच राज्याच्या इतर विभागातील बऱ्याच जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक ते हलका तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. स्थानिक वातावरणानुसार यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.